नमस्कार पुणेकरांनो, गेल्या काही दिवसांपासून पुण्यात एकच चर्चा आहे, बिबट्या. कधी औंधच्या सोसायटीत तर कधी विमानतळावर बिबट्याचे दर्शन सामान्य झालं आहे. पण हा बिबट्या आपल्या शहरात येतोय कुठून? पुण्यात बिबट्यांची संख्या खरंच वाढली आहे की त्याचं आपल्या घरात येणं वाढलंय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आणि पुण्यात बिबट्याच्या वाढण्यामागचं खरं कारण जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. या सगळ्या प्रश्नाची उत्तरे आणि पुण्यात बिबट्याच्या वाढण्यामागचं खरं कारण जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, तुम्ही पाहता Sawli Katta. आज आपण एका अशा विषयावर बोलतोय ज्याने पुणेकरांच्या मनात धस्स झालंय. बिबट्या आणि माणूस यांच्यातलं अंतर कमी होतंय आणि हे का होतंय हे समजून घेणं गरजेचं आहे. चला थेट मुद्द्यावर येऊया. वन विभागाच्या म्हणण्यानुसार पी सी एम सी आणि पी एम सी हद्दीत अंदाजे पंचवीस बिबट्या असावेत. ही संख्या मोठी वाटते, पण धक्कादायक गोष्ट म्हणजे बिबटे आता आपल्या शहरी भागात सोसायटींच्या जवळ दिसू लागले आहेत. हे जंगलातून थेट शहरात येत आहेत, कारण आपला विस्तार त्यांच्या हद्दीत झाला आहे. बिबट्या वाढण्यामागचं एक मोठं कारण म्हणजे पुणे जिल्ह्यातील जुन्नर, शिरूर, आंबेगाव या भागात वाढलेली ऊसाची शेती. ऊसाची उंची आणि दाट शेते बिबट्यांना लपण्यासाठी उत्तम जागा देतात. तिथे त्यांना राहायला सुरक्षित जागा आणि आयते शिकार म्हणजेच भटकी कुत्री, रानडुकरे मिळतात. मुळा नदीसारखे नैसर्गिक जलस्रोत आणि हिरवे पट्टे बिबट्यांसाठी शहरात येण्याचे कॉरिडॉर किंवा हायवे बनले आहेत. जंगलात शिकार मिळवण्यासाठी बिबट्यांना स्पर्धा असते, पण शहराजवळ कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे वाढलेली भटकी कुत्री आणि लहान प्राणी हे बिबट्यांसाठी सोपे लक्ष्य आहेत. जिथे सहज खायला मिळते तिकडे प्राणी येणारच, हा निसर्गाचा नियम आहे. वन विभाग आणि रेस्क्यू सारख्या संस्था जनजागृती करत आहेत. लोकांना रात्री बाहेर न पडण्याचे, मुलांना एकटे न सोडण्याचे आवाहन केले जात आहेत. काही ठिकाणी बिबट्यांची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी नसबंदीचा पायलट प्रोजेक्टही सुरू केला आहे. तर मित्रांनो, बिबट्यांची संख्या वाढली नसून आपली वस्ती त्यांच्या हद्दीत गेली हे लक्षात येणे गरजेचं आहे. सहजीवन हाच यावर खरा उपाय आहे. तुमच्या भागात बिबट्या दिसला आहे का? तुम्ही काय काळजी घेता? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच पुणे जिल्ह्यातील अस्सल आणि परखड बातम्यांसाठी सावली कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.